नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 8वी यामधील मार्गदर्शिका 8वीसाठी जी स्कॉलरशिपची परीक्षा असते त्यासाठी जी महाराष्ट्र राज्याची जी मार्गदर्शिका पुस्तक आहे त्यामधील जो गणित विषय आहे त्याची आपण अभ्यास करत आहोत. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्यामधील सराव संच 1.1 मधील 5 उदाहरणं सोडवलेली आहेत आणि हा सराव संच 1.1 जो आहे तो घटक 1 वर अवलंबून आहे, आधारित आहे. त्यामध्ये संख्याज्ञान आपण त्यामध्ये बघतोय. तर आजच्या या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला विनंती करेन की तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबा, चॅनलला शेअर करा आणि लाईक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता आज आपण प्रश्न क्रमांक 6 पासून बघणार आहोत. तर प्रश्न क्रमांक 6 बघा काय आहे, 2 अंकी सर्वात लहान धनपूर्णांक संख्या व 2 अंकी मोठ्यात मोठी ऋणपूर्णांक संख्या यांची बेरीज किती. आता यामध्ये आपल्याला तुम्हाला माहिती आहे दोन अंकी सर्वात लहान धनपूर्णांक संख्या कोणती आहे तर ती 10 आहे आणि मोठ्यात मोठी ऋणपूर्णांक संख्या किती आहे तर ती वजा 10 आहे. म्हणजे नंबर लाईनवरून जेव्हा तुम्ही उजव्या बाजूला जाता तेव्हा काय होतात की धनसंख्या चालू होतात आणि डाव्या बाजूला जाता तेव्हा ऋणसंख्या चालू होतात. मग जेव्हा उजव्या बाजूला जाता तेव्हा सर्वात लहानात लहान म्हणजे तुम्ही सुरुवात कशी करता, 1 2 3 4 असं करता आणि पुढे मग असंख्य किती पण संख्या असतात, तर त्यातली सर्वात लहानात लहान धनपूर्णांक संख्या ही 10 आहे. आणि नंबर लाईनमध्ये उलटं असतं की जसं तुम्ही वजा 1 वजा 2 शून्यपासून डावीकडे जाता तर वजा 1 वजा 2 वजा 3 असं पुढे असंख्य, तर त्यातली सर्वात मोठी ऋणपूर्णांक संख्या कोणती आहे वजा 10 आहे. मग त्या दोघांची जर बेरीज केली तर आपल्याला उत्तर काय येतं? अधिक 10 वजा 10 किती येतात? 0 येतात आणि उत्तर येतं 0, हे तुम्हाला माहीत आहे. आता प्रश्न क्रमांक 7 बघा, इथे काय दिलेला आहे तर खालीलपैकी सर्वात मोठी पूर्णांक संख्या कोणती? आता इथे नंबर लाईन्सवरच आधारित प्रश्न आहे हा. तुम्हाला माहीत आहे की आता वजा 20 आणि वजा 100 ह्या काही या लहान संख्या आहेत, म्हणजे ह्या पूर्णांक संख्या आहेत पण त्या काय आहेत? लहान आहेत, मोठ्या नाही आहेत. मग आता राहतात कोणत्या? 25 आणि 15. मग यामध्ये मोठी कुठली आहे? साहजिकच 25 आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय झालं आपलं? पर्याय क्रमांक 1, 25. आता पुढचा प्रश्न बघा, परिमेय संख्येचे दशांश रूप खालीलपैकी कशा प्रकारचे असते? आपल्याला माहिती आहे, आपण बघितलेलं आहे, जेव्हा उजळणी केली तेव्हा आपल्याला त्यामध्ये दिलेलं आहे की अखंड आणि आवर्ती असतं परिमेय संख्येचं दशांश रूप. म्हणजे दशांश चिन्हानंतर जी संख्या येते ती कशी असते? एकच संख्या वारंवार येत जाते. म्हणजे त्या त्या दशांश चिन्हानंतरच्या ज्या संख्या येतात त्याच्यात बदल होत नाही, म्हणून ती कशी असते? अखंड पण असते आणि आवर्ती असते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. वर्गमुळात 99 ही डॅश डॅश व डॅश डॅश संख्या आहे. दोन पर्याय अचूक आहेत त्यामध्ये. मग ती अपरिमेय पण आहे आणि वास्तव पण आहे, जे आपण उजळणीतच बघितलेलं आहे. आता ती वर्गमुळात आहे त्यामुळे ती काय झाली? अपरिमेय झाली. आणि ती वास्तव पण आहे, म्हणजे 99 वर्गमुळात 99 ही संख्या वास्तव आहे, आपण ती नंबर लाईनवर घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आता पुढचा प्रश्न, परिमेय अपरिमेय संख्या या सर्व संख्या कशा असतात? तर त्या असतात वास्तव संख्या. ह्याचं उत्तरही आपण उजळणीमध्ये बघितलेलं आहे. आता यामध्ये बघा 11वा प्रश्न, 246/38 या संख्येचे दशांश रूप खालीलपैकी कोणते? आता जेव्हा आपण हा भागाकार करू तेव्हा आपल्याला 6.473684 हा भागाकार मी केलेला आहे आणि त्यावर आधारित हे उत्तर मी लिहिलेलं आहे. हा प्रश्न क्रमांक 12 बघा, 129/23 ही कोणत्या प्रकारची संख्या आहे? दोन पर्याय अचूक आहेत असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. ह्या चार पर्यायांपैकी दोन पर्याय अचूक आहेत. तर मग ती संख्या काय आहे? अपरिमेय आणि वास्तव आहे. आता अपरिमेय का आहे? तर जेव्हा आपण 23ने 129ला भाग देतो तेव्हा दशांश चिन्हाच्या पुढच्या ज्या संख्या येतात त्या काय असतात? अखंड असतात, परंतु आवर्ती नसतात. म्हणजे एकच संख्या वारंवार येत नाही, संख्या बदलून येतात त्याच्यामध्ये. आणि वास्तव का आहेत तर त्या नंबर लाईनवर आपण त्या दाखवू शकतो. म्हणून इथे पर्याय क्रमांक 1 आणि 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता पुढे बघा प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी अपरिमेय संख्यांचा समूह कोणता?
तर वर्गमुळात 5 वर्गमुळात 8 129/23 हा पहिला पर्याय. दुसरा पर्याय 36 81 2.143 आणि वरती बार दिला आहे त्याला, म्हणजे ह्याच परत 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 येणार, म्हणजे 3 नंतर 1 येणार, 4 येणार, 3 येणार, परत 3 नंतर 1, म्हणून हे असं त्यांनी त्याचा ग्रुप पाडला आहे. 4. आता तिसरा पर्याय 4.912 43.517 16/4 127/16 43/12 8.5400. आता हे जर तुम्ही बघितले तर यामध्ये जे भागाकार आहेत ते तुम्हाला करून घ्यावे लागणार आहेत. पण ह्याच्यावरनं तर तुम्हाला कळतं की ह्या काय आहेत, आवर्ती आहेत, म्हणजे ह्याच परत परत येणार आहेत. पण इथे जो वर्गमुळात 5 आणि वर्गमुळात 8 आहे, ही काय आहे, यांचं वर्गमूळ निघत नाही आहेत, हे पूर्ण वर्ग नाही आहेत, म्हणून ह्या अपरिमेय झाल्या. 129/23ला जेव्हा तुम्ही भाग देता तेव्हा तुम्हाला असं दिसतं की ह्या दशांश चिन्हाच्या पुढे, म्हणजे 5 नंतर दशांश चिन्ह येतं, त्याच्या पुढे 6 0 8 आणि पुढे असंख्य परत भाग जात जातो. ह्या 160ला तुम्ही जेव्हा पुढे भाग देताल अजूनही तर तो इथे पुढे भाग जातो. पण इथे काय होतात, ह्या संख्या बदलत बदलत जातात, वेगवेगळ्या संख्या येतात. म्हणजे 6 नंतर 6 6 6 आली असते तर ती काय झाली असती, आवर्ती असती, अखंड आवर्ती. पण ही काय आहे, अखंड आहे पण अनावर्ती आहे. म्हणजे इथे बघा, पूर्ण वर्ग नसलेल्या संख्यांचे वर्गमूळ तसेच ज्या संख्येचे दशांश रूप अखंड असते परंतु आवर्ती नसते त्या अपरिमेय संख्या असतात. म्हणून इथे पर्याय क्रमांक काय येतो आपला, 1 येतो. आता इथे संख्येत 14वा प्रश्न बघा, संख्येचे दशांश रूप अखंड आवर्ती व अखंड अनावर्ती असणाऱ्या संख्यांना अनुक्रमे आपण काय म्हणतो, इथे 4 पर्याय दिलेले आहेत, त्यामधला हा पर्याय क्रमांक 2 आहे, परिमेय व अपरिमेय. परिमेय कोणत्या असतात, अखंड आवर्ती, आणि अपरिमेय असतात अखंड अनावर्ती. याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे आणि आपण उजळणीतही बघितलेलं आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक 14 प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. आता प्रश्न क्रमांक 15 बघा, पूर्णांक संख्यांचा समूह म्हणजे, त्याची पण व्याख्या आपल्याला माहिती आहे. इथे त्यांनी 4 पर्याय दिलेले आहेत. आता पूर्णांक संख्या कोणाला म्हणतात की ज्या नंबर लाईनवरती धन, ऋण आणि 0 ह्या ज्या संख्यांचा समूह असतो त्यांना काय म्हणतो आपण, पूर्णांक संख्या. मग त्याचा पर्याय काय येतो इथे बघा, पर्याय क्रमांक 2 येतोय, धन पूर्णांक, ऋण पूर्णांक व 0. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे काय आहे, 15 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा प्रकारे आपण आजचा सराव संच 1.1 संख्या ज्ञानावरती जो आधारित आहे तो आपण पूर्ण केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.